नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमची नोकरी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक अर्ज संख्या आणि अंदाजित कट ऑफ आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे संपूर्ण बत्तीस जिल्हा न्यायालय आणि मुंबईमधले तीन जिल्हा न्यायालय आपल्याकडे या ठिकाणी भरती निघाली होती. तर यामध्ये आपल्याकडे लघुलेखक असेल, कनिष्ठ लिपिक असेल आणि शिपाई आणि हमाल या पदाकरता आपल्याकडे एक जाहिरात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये एकूण पाच हजार सातशे त्र्याण्णव पदे या ठिकाणी आपल्याकडे जागा निघाल्या होत्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केला होता आणि आपल्या या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने आपली या ठिकाणी परीक्षा झाली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच पाच फेब्रुवारी असेल, सात फेब्रुवारी असेल, आठ फेब्रुवारी, बारा आणि चौदा या ठिकाणी आपली या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपली ऑनलाईन टेस्ट झालेली आहे. आता समोर कोणती प्रोसेस असते आणि आपल्याला किती मार्क आवश्यक असतात पुढच्या स्टेपसाठी जाण्यासाठी, तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी लास्टपर्यंत बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी एकूण जागा बघा पाच हजार सातशे त्र्याण्णव आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या. पाच हजार पाच हजार सातशे त्र्याण्णव आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या. तर त्यामध्ये बघा लघुलेखकसाठी बघा सातशे चौदा जागा या ठिकाणी आल्या होत्या. लघुलेखक सातशे चौदा या ठिकाणी जागा आल्या होत्या. आणि बघा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या-, यासाठी आपल्याकडे तीन हजार चारशे पंच्याण्णव एवढ्या जागा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाकरता जागा आपल्याकडे आल्या होत्या. आणि खाली बघा शिपाई आणि हमाल या पदाकरता आपल्याकडे एकूण पंधराशे पंच्याऐंशी एवढ्या जागा आपल्याकडे आल्या होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, खाली बघू शकता तुम्ही शिपाई आणि हमाल या एकूण अर्ज या ठिकाणी आपण बघूयात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिपाई आणि हमाल या पदाकरता प्रत्येक जिल्ह्यासाठी एकूण किती अर्ज आले होते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात येऊन जाईल की एका जिल्ह्यामध्ये एकूण किती कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल. तर बघा अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघा बारा हजार तीनशे सात या ठिकाणी अर्ज आले होते. अकोला जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार तीनशे सतरा या ठिकाणी अर्ज आले होते. अमरावती जिल्ह्यामध्ये बघा दहा हजार दहा हजार चौदा या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये अर्ज आले होते. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये बघा आठ हजार एकशे छप्पन या ठिकाणी अर्ज आले होते. बीड बघा, बीडमध्ये बघा पाच हजार दोनशे सत्याऐंशी या ठिकाणी अर्ज आले होते. बघा बीडमध्ये पाच हजार दोनशे सत्याऐंशी अर्ज आले होते. भंडारा जिल्हा बघा दोन हजार सातशे सत्त्याण्णव या ठिकाणी अर्ज आले होते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा सात हजार सातशे या ठिकाणी अर्ज सात हजार सात या ठिकाणी अर्ज आले होते.
खाली बघा सिटी सिव्हिल कोर्ट मुंबई. बघा मुंबईमध्ये या ठिकाणी जास्त अर्ज आलेले आहेत, पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी एवढे अर्ज हे मुंबईमध्ये आलेले आहेत. बघा सी एम एम मुंबईमध्ये बघा बाराशे साठ या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. कोर्ट ऑफ स्मॉल केसेस दोन हजार दोन हजार नऊशे तीस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा धुळे जिल्ह्यामध्ये बघा सोळाशे सत्तेचाळीस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा पंधराशे पंधराशे पंचावन्न या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा सतराशे अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये अर्ज आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये बघा पाच हजार पाचशे एकोणपन्नास या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये अर्ज आलेले आहेत. बघा जालना जिल्ह्यामध्ये बघा पंधराशे दहा या ठिकाणी अर्ज जालना जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. कोल्हापूरमध्ये बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा आठ हजार सातशे तीन या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. बघा लातूरमध्ये बघा चार हजार चोपन्न या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. बघा नागपूर जिल्ह्यामध्ये बघा नागपूर जिल्ह्यामध्ये सात हजार सव्वीस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. नांदेड बघा नांदेड जिल्ह्यामध्ये बघा तीन हजार तीनशे ब्याण्णव या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. नंदुरबार बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार पाचशे चौतीस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. बघा नाशिकमध्ये बघा बारा हजार दोनशे त्रेचाळीस या ठिकाणी खूप या ठिकाणी अर्ज नाशिक विभागामध्ये या ठिकाणी खूप जास्त अर्ज आलेले आहेत. बघा धाराशिवमध्ये बघा तीन हजार एकशे पंचेचाळीस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. बघा परभणीमध्ये बघा दहा हजार तीनशे सहा ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये एकूण अर्ज आलेले आहेत. बघा पुण्यामध्ये बघा सोळा हजार दोनशे छप्पन या ठिकाणी पुण्यामध्ये एकूण अर्ज आलेले आहेत. बघा रायगडमध्ये बघा पाच हजार पाचशे पंच्याऐंशी एवढे अर्ज हे रायगड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. बघा रत्नागिरीमध्ये बघा सत्तावीसशे ब्याऐंशी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये अर्ज आले आहेत. बघा सांगलीमध्ये बघा सव्वीसशे वीस या ठिकाणी अर्ज सांगली जिल्ह्यामध्ये आले आहेत. सोलापूर बघा तीन हजार पाचशे त्रे या ठिकाणी अर्ज आले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सर्व या ठिकाणी जिल्ह्याचे अर्ज या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यवतमाळ असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, सातारा असेल, ठाणे असेल, तुम्ही त्या ठिकाणी सर्व अर्ज बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो एकूण अर्ज बघा विद्यार्थी एकूण अर्ज बघा दोन लाख दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती शिपाई आणि हमाल या पदाकरता दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज आले होते. बघा कट ऑफ किती लागेल बघा शिपाई आणि हमाल या पदाचा कट ऑफ किती लागू शकतो. तर आपल्याकडे बघा तीस प्रश्नाच्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट झाली होती, ही टेस्ट झाली होती तर आपल्या ठिकाणी कट ऑफ आपला किती लागू शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो ज्या विद्यार्थी मित्रांना अठरा ते वीस मार्कच्या समोर मार्क्स आहेत ते विद्यार्थी मित्रांनो समोरच्या या ठिकाणी क्वालिफाय होतील. अठरा ते वीस ज्यांना मार्क असतील त्यांनी पुढील तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा ज्यांना अठरा ते वीस मार्क असतील त्यांनी तयारी करायची आहे, कारण या ठिकाणी कट ऑफ खूप कमी आहे. बरेच विद्यार्थी असे होते, पन्नास टक्के विद्यार्थी असे होते ज्यांचा अभ्यासाशी काहीच संबंध नव्हता.
विद्यार्थी मित्रांनो, पेपर खूप अवघड होता. टी सी एसने आपला पेपर घेतला होता, त्यामध्ये प्रश्न हे खूप जास्त अवघड होते. प्राचीन इतिहास असेल या ठिकाणी खूप जास्त प्रश्न अवघड होते, त्यामुळे आपला कट ऑफ खूप कमी लागणार आहे. त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. ज्यांना अठरा ते वीस मार्क असतील त्यांनी या ठिकाणी पुढील त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करायचा आहे. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एज लिमिट पण जास्त होते, त्यामुळे खूप जणांचा अभ्यास या ठिकाणी खूप कमी होता. बघा लिपिक बघा या ठिकाणी ज्यांना ज्या विद्यार्थी मित्रांना लिपिकसाठी बावीस ते पंचवीस मार्क असतील त्यांनी पुढची समोरची तयारी करायची. विद्यार्थी मित्रांनो, बावीस ते पंचवीस ज्यांना मार्क असतील त्यांनी पुढील तयारी करायची आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी खूप अबसेंट होते, बरेच विद्यार्थ्यांना अभ्यासाचा काही संबंध नव्हता, पेपर अवघड होता, अशा बऱ्याच कारणामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ खूप कमी लागत आहे. त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. सर्वच विद्यार्थी मित्रांना मार्क कमी आहेत, ज्यांना बावीस ते पंचवीस मार्क असतील त्यांनी समोरची तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब सर्वांनी या ठिकाणी जॉईन करायचे, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तुमची नोकरी असं तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी तुम तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल मिळून जाईल.